समांतर धावणाऱ्या मसाई पठार अशी ओळख असलेल्या विस्तीर्ण पठाराच्या एका भागावर वसवला गेला आहे. हा दुर्ग कधीकाळी पन्नगालय म्हणजेच नागांचे निवासस्थान, ब्रह्मगिरी, पराशराश्रम, पर्णाल पर्वत, तीर्थराज पर्वत, पन्हाळगड, नबीशहा, शहानबी दुर्ग अशा अनेक नावांनीही ओळखला जात असे. मानवाने या दुर्गाच्या पोटात कोरीव काम करून लेणीही खोदून घेतली होती. अशा लेण्यांच्या अवशेषांनी गडाचा माथा सजला आहे. या गडाने अनेक राजवटींचा कार्यकाळ पाहिला. दख्खन सम्राट चालुक्य राजवटीच्या पाऊल खुणा काही अवशेषांच्या रूपाने या गडावर आजही दिसून येतात. पण या दुर्गाला खरं महत्त्व मिळालं ते म्हणजे शिलाहार घराण्याच्या राजधानीचा मान मिळाल्यानंतर. शिलाहार राजा भोज दुसरा याने पन्हाळगडाला आपल्या राजधानीचा दुर्ग बनवले. हे शिलाहार राजे आपणास पर्णाल दुर्गादी सिंह म्हणून घेत असत. शिलाहार राजवटीनंतर या गडावर देवगिरीच्या यादव सम्राटांनीही राज्य केलं. 13व्या शतकात हा दुर्ग बहमणी सुलतानांच्या ताब्यात गेला, तर इसवी सन 1500 ते 1659 असा दीर्घकाळ हा दुर्ग विजापूरच्या आदिलशाही सुलतानांची उपराजधानी म्हणून ओळखला जात असे. बहमणी आणि आदिलशहाच्या काळात या गडावर अनेक बांधकामे झाली. अंबरखाना म्हणून ओळखली जाणारी तीन मोठी धान्य कोठार, तीन दरवाजा, चार दरवाजा, वाघ दरवाजा असे बुलंद दरवाजे, सज्जाकोठी, धर्मकोठी अशा इमारती, तर साधोबा तलावासारख्या तलावांची बांधणी याच काळात झाली. पन्हाळगड याच काळात दख्खन दौलत म्हणूनही जगविख्यात झाला होता. हा गड निसर्ग दौलतीने तर समृद्ध होताच, पण आता तो भव्य इमारती, बुलंद बुरुज, मजबूत तटबंदी यांनीही संपन्न झाला होता. आदिलशाही सल्तनत या गडाची देखभाल, सुरक्षा मजबूतीने करत होती. अशातच सन 1659च्या नोव्हेंबर महिन्याच्या 10 तारखेचा दुसरा प्रहर, सह्याद्री पर्वतरांगेतील जावळीच्या निबिड घनदाट अरण्यात वसवलेल्या प्रतापगडचा पायथा, आदिलशाही सेनापती अफजल खान महम्मद शाही आणि इथल्या भूमिपुत्रांचे स्वराज्य स्थापन करणारे श्री शिवाजी महाराज यांची भेट.
या भेटीत खानाने दगा केला. शिवाजी महाराजांनी खानाचा डाव अगोदरच ओळखला होता. महाराजांनी वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. खान मारून पुरा केला. याच वेळी मराठ मावळ्यांनी प्रतापगडच्या पायथ्याला कोयना नदीच्या दुतर्फा छावणी दिलेल्या आदिलशाही सैन्यावर हल्ला करून आदिलशाही सैन्याची दाणादाण उडवून दिली. या प्रतापगडच्या रणसंग्रामात महाराजांनी प्रचंड विजय मिळवला. शिवाजी राजांनी अफजल खान मारला, आदिलशाही फौजेचा प्रचंड पराभव केला. ही बातमी वाऱ्यासारखी विजापूर मुलखात पोचली. दख्खन दौलत पन्हाळगडावरही ही बातमी पोचली आणि या बातमीबरोबरच दिनांक 28 नोव्हेंबर 1659 या दिवशी खासा शिवाजी महाराजही आपल्या सैन्यासह पन्हाळगडाच्या पायथ्याला दाखल झाले. आणि पुढे
व्हिडिओ करायलोय मी.
व्हिडिओ करायला कुठला काढलीस? खाली वाकलेला काढली, समोर?
नाही नाही, काढलं की. व्हिडिओ करायलोय का?
ओके.
आता हे सगळं कंटिन्यूच आहे सगळं, मगापासून ते सुरूच आहे.
नगर परिषद प्रस्तुत पन्हाळगडचा रणसंग्राम. संकल्पना आमदार डॉक्टर विनय विलासराव कोरे सावकर. निर्मिती VDK facility आणि आर्ट्रिक्स मीडिया. 13D लघुपटाचा अनुभव घेण्यापूर्वी आवश्यक सूचना. कृपया आपण आपला मोबाईल फोन बंद ठेवावा. हा एक दृश्य आहेत, त्यामुळे काही प्रेक्षकांना अस्वस्थ वाटू शकते किंवा चक्कर येऊ शकते. अशा परिस्थितीत त्वरित थिएटर बाहेर यावे. गर्भवती महिला, हृदयविकार, उच्च रक्तदाब, चक्कर येण्याची समस्या किंवा तत्सम वैद्यकीय स्थिती असलेल्या व्यक्तींनी या लघुपटाचा अनुभव घेण्यापूर्वी योग्य ती खबरदारी घ्यावी. लहान मुलांनी पालकांच्या देखरेखीखालीच हा लघुपट पाहावा. 7 वर्षाखालील मुलांना प्रवेश दिला जाणार नाही. संपूर्ण लघुपट पाहताना 3D goggle वापरणे आवश्यक आहे. हा गॉगल आपण आपल्या वैयक्तिक चष्म्यावर लावू शकता.
लघुपट सुरू असताना खुर्ची हलते, त्यामुळे सीट बेल्ट व्यवस्थित लावणे बंधनकारक आहे. तसेच खुर्चीची हँडल्स घट्ट पकडणे गरजेचे आहे. लघुपट सुरू असताना खुर्ची
1659 रोजी शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाचा वध केला आणि त्यानंतर अवघ्या 18व्या दिवशी महाराजांच्या सैन्यांनी पन्हाळगडाला वेढा टाकला. आदिलशाहीच्या पोटात असे पलिते खुपसून डिवचल्यानंतर आदिलशहा पुन्हा चौताळून अंगावर येईल याचा अदमास जाणत्या शिवप्रभूंना होता.